नमस्कार मंडळी, मी SK Tatya आणि आज आपण निघालो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर या ठिकाणी. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना फितुरीने कैद करण्यात आले होते. ते ठिकाण मी तुम्हाला आज दाखवतो. गाड्या काढून दोस्तासनी संगतीला घेऊन बिऊर कोकरूड मार्गे आम्ही आमिनी घाटात येऊन पोहोचलो. आमिनी घाटातला नजारा पण एकदम दचक्याबाज होता, पण तिथं आम्ही न थांबता डायरेक्ट मलकापूरचा रस्ता धरला. आमिनी घाट उतरून आम्ही मलकापुरात येऊन पोहोचलो. मलकापुरात हे आमचं जोडीदार वाट बघत बसलो होतं ती, मग त्यासनी घेऊन एका हॉटेलात जाऊन नाश्ता केला. सगळ्यांनी दोन दोन प्लेटा पोह खाऊन झाल्यावर पुढच्या प्रवासाचा रस्ता धरला. मलकापुरात नाश्ता करून झाल्यावर आम्ही आंब्यात येऊन पोहोचलो. आंब्यात आल्यावर बघतोय तर ह्यो गाड्यांचा रेंदा लागला होता. तोच रेंदा तुडवत आम्ही एका बाजूनं आंबा घाटात येऊन पोहोचलो. घाटातला नजारा पण एकदम दचक्याबाज होता, पण आपल्याला लांबचा पल्ला घाटाचा होता, त्यामुळं आपण तिथं न थांबता घाटातून खाली उतरून आलो. तर तिथं आपलं जोडीदार आपली वाट बघत बसली होती. मग त्यासनी सोबत घेतला आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. घाटातून खाली आल्यावर आम्ही देवरुखात आलो. देवरुखात एक दोन मिनिटाचा ब्रेक केला आणि तिथून पुढे पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. मित्रांनो, तुम्ही संगमेश्वरला जाताना देवरुखमधल्या या चौकात आलात तर इकडे तिकडे न बघता सरळ दिसणाऱ्या रस्त्याने एकदम पुढे निघून जायचं. पुढे निघून आल्यावर अगदी दहा ते पंधरा मिनिटातच आम्ही संगमेश्वरमध्ये येऊन पोहोचलो. संगमेश्वरमध्ये आल्यावर उजव्या हाताला वळून पुढे गेलं की पाचच मिनिटात सरदेसाई यांचा वाडा लागतो. हायवेनी पुढे आलात की तिथं कसबा कर्णेश्वर मंदिराचा बोर्ड दिसेल, मग तिथून गाडी आतमध्ये घालायची. तिथून गाडी घेऊन पुढे आलात की दोनच मिनिटात छत्रपती संभाजी महाराजांचं हे स्मारक दिसेल. या स्मारकाच्या पाठीमागच्या बाजूने गेलात की तुम्हाला एका मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला हा सरदेसाई यांचा वाडा बघायला भेटेल. त्या वाड्यामध्ये आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना फितुरीने कैद करण्यात आले होते. मित्रांनो, तुम्ही पण ही जागा, हा वाडा बघून घ्या की या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी किती काळे यातना सोसल्या असतील याचा आपण स्वप्नात पण विचार करू शकत नाही. सरदेसाई वाड्याचं दर्शन घेऊन छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करून आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. वाड्यापासून पुढे चार किलोमीटरच्या अंतरावर मेन रोड सोडून आम्ही आत आलो. रोडनं पुढे आल्यावर यो ब्रिज आम्हासनी दिसला. ब्रिज खालनं आल्यावर थोड्याच वेळात आम्हाला ही सोमेश्वर मंदिराची कमान दिसली. कमानीपाशीच गाड्या लावून आम्ही पुढे चालत आलो. जरा पुढे चालत आल्यावर आम्हाला हे गरम पाण्याचं कुंड दिसलं. या कुंडातलं पाणी पण एवढं गरम होतं की त्यात पडलेली बेडकं पण शिजून मरून पडली होती. हे बघा तुम्ही.
कुंडाच्या समोरच हे सोमेश्वराचं मंदिर आहे. हे मंदिर बघण्यासाठी मी पुढे गेलो. मंदिराचा परिसर एकदम स्वच्छ आणि वातावरण एकदम शांत होतं. मंदिराच्या आत गेल्यावर या लाकडी कमानीवरचं कोरीव नक्षीकाम बघून मी मेन मंदिरात आलो. मेन मंदिरात आत आल्यावर मला बघायला भेटला एक गाभारा. त्यात खाली शंकराची पिंड तर वर गणपतीची मूर्ती होती आणि तिथेच बऱ्याच काही शिवकालीन व पांडवकालीन ही मूर्त्या होत्या. ह्या तुम्ही बघू शकताय. मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. तिथून बाहेर आल्यानंतर आम्ही एका हॉटेलवरती जेवण करायसाठी थांबलो. तिथं पोटभर जेवण करून आम्ही आमचा आजचा प्रवास संपवला. तर मंडळी, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या भागात.